आकाशवाणी MUMBAI, मनीषा देवणे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांचा शपथविधी. उत्पादन शुल्क, क्रीडा खात्याचा पदभार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून सुनेत्रा पवार यांचं अभिनंदन. शपथविधीच्या घाईबद्दल CONGRESS कडून सवाल उपस्थित. बार कौन्सिलच्या वकील प्रशिक्षण अकादमीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नवी MUMBAI त उद्घाटन. आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या सकाळी अकरा वाजता अर्थसंकल्प सादर करणार. सुनेत्रा अजित पवार यांनी आज MAHARASHTRA च्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. लोकभवनातल्या दरबार हॉल सभागृहातल्या छोटेखानी कार्यक्रमात राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सुनेत्रा पवार यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यामुळे सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातले मंत्री, राष्ट्रवादी CONGRESSचे नेते उपस्थित होते. त्यांच्याकडे उत्पादन शुल्क, क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि औकाफ ही खाती सोपवण्यात आली आहेत. तत्पूर्वी सुनेत्रा पवार यांनी आपल्या राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्याकडे पाठवला. त्यानंतर MUMBAIतल्या विधानभवनात राष्ट्रवादी CONGRESSच्या विधिमंडळ पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत सुनेत्रा पवार यांची राष्ट्रवादी CONGRESS विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड करण्यात आली. तसेच पक्षाबाबतचे निर्णय घेण्याचे सर्वाधिकारही त्यांच्याकडे सोपविण्यात आले. विधानभवनातल्या राष्ट्रवादी CONGRESSच्या आमदारांच्या बैठकीत एकमताने हा निर्णय झाला. या बैठकीनंतर तातडीनं राष्ट्रवादी CONGRESSच्या ज्येष्ठ नेत्यांनी वर्षा निवासस्थान गाठत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत पक्षाने केलेल्या ठरावाची माहिती दिली. त्यानुसार सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्रीपदी नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला होता. सुनेत्रा पवार यांच्या कारकिर्दीविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
वाणिज्य विषयात पदवीचं शिक्षण पूर्ण करणाऱ्या सुनेत्रा पवार यांचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी धाराशिव जिल्ह्यातल्या तेर या गावी झाला. त्यांचे वडील बाजीराव पाटील हे स्वातंत्र्यसैनिक होते, तर त्यांचे मोठे बंधू पद्मसिंह पाटील यांनी राज्यात दीर्घकाळ मंत्रिपद भूषवलं. जून दोन हजार चोवीसपासून त्या राज्यसभेच्या सदस्य होत्या. सध्या त्या Vidya Pratishthan Baramati club, Baramati hi tech textile park यासह एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या बिगर सरकारी संस्थेवर कार्यरत आहेत. याशिवाय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सिनेटच्या आणि व्यवस्थापन समितीच्या त्या माजी सदस्य होत्या.
पुणे विद्यापीठ आणि चिंचवड देवस्थानानं त्यांना जीवनगौरव पुरस्कारानं गौरवलं आहे. त्यांच्या प्रयत्नातून काटेवाडी गाव स्वच्छता अभियानात राज्यात पहिल्या स्थानी आलं. तसंच निर्मल ग्राम चळवळ यशस्वी करण्यातही त्यांचं महत्त्वाचं योगदान होतं. शाळा प्रवेश उत्सव ही त्यांची कल्पना पुढे राज्य सरकारनं सर्वत्र राबवली. हागणदारी मुक्तीसाठी त्यांनी राबवलेला उपक्रम राज्यात गुड मॉर्निंग पथक नावानं सुरू झाला. त्यांच्याच प्रयत्नातून काटेवाडीमध्ये शून्य शिलकीची बचत खाती बँकांमध्ये सुरू झाली. तसंच महा ई सेवा केंद्रांचाही प्रारंभ झाला. संगीत, छायाचित्रण, शेती यासह चित्रकलेची आवड त्यांना असून MUMBAI च्या नेहरू सेंटरमध्ये त्यांच्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे.
आदरणीय अजित पवार यांनी आयुष्यभर शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक आणि वंचित घटकांसाठी जगण्याचा मंत्र दिला. आज त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांवर निष्ठा ठेवून कर्तव्य भावनेनं उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारताना मन अक्षरशः भरून येत असल्याची प्रतिक्रिया सुनेत्रा पवार यांनी दिली आहे. त्यांच्या अकाली जाण्याने मनावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला असला तरी अजित पवार यांनी शिकवलेली कर्तव्यनिष्ठा, संघर्षाची ताकद आणि जनतेप्रतीची बांधिलकी हाच माझा खरा आधार आहे. त्यांच्या स्वप्नातील न्यायप्रिय, समताधिष्ठित आणि विकसित MAHARASHTRA घडवण्यासाठी अखंड प्रामाणिकपणे काम करत राहीन, असं त्या म्हणाल्या. या कठीण क्षणी MAHARASHTRAतील जनतेने दिलेल्या दिलेली प्रेमाची साथ हेच माझे बळ आहे. आपल्या विश्वासाच्या जोरावर दादांच्या विचारांना उजाळा देत नव्या आशेने पुढे चालत राहीन, असं त्यांनी म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुनेत्रा पवार यांना शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यातल्या जनतेच्या कल्याणासाठी त्या अथक परिश्रम करतील आणि अजित पवार यांचं स्वप्न त्या पूर्ण करतील, अशी प्रतिक्रिया प्रधानमंत्र्यांनी दिली आहे. राज्याचे हित लक्षात घेऊन अतिशय कठीण परिस्थितीत सुनेत्रा पवार खंबीरपणे जबाबदारी स्वीकारत आहेत, हे कौतुकास्पद असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. राज्याला पहिल्यांदाच एक महिला नेतृत्व लाभलं आहे, ही बाब आपल्या MAHARASHTRAसाठी अभिमानास्पद आहे, अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर निर्माण झालेल्या राजकीय पोकळीत अत्यंत संयमी, कर्तव्यभावना आणि जबाबदारीची जाणीव ठेवत त्यांनी हे महत्त्वपूर्ण दायित्व स्वीकारलं आहे. हा निर्णय अजित पवार यांच्या विचारांना, कार्याला आणि स्वप्नांना दिलेली मानवंदना आहे, असं ते म्हणाले.
राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार फौजिया खान यांनी सुनेत्रा पवार यांना शुभेच्छा दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून त्या उत्तम कारभार करतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आमदार रोहित पवार यांनीही सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबद्दल आनंद व्यक्त केला आहे. अजित पवार यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पण किमान सुनेत्रा पवार यांच्या रूपात तरी आम्ही तिथं अजित पवार यांना पाहू, असं ते म्हणाले. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीवर काँग्रेसनं काही सवाल उपस्थित केले आहेत. सरकारकडे एवढं बहुमत असताना अशा प्रकारची घाई अनाकलनीय असल्याचं CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ म्हणाले. तर राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यासारखं उपमुख्यमंत्री हे घटनात्मक पद नसताना एवढ्या घाईत शपथविधी का झाला हे राष्ट्रवादी काँग्रेसच सांगू शकते, असं CONGRESS प्रवक्ते अतुल लोंढे म्हणाले.
नहीं, ये तो बड़ा गंभीर मसला है. कौन निर्णय कर रहा है, किसने पर्दे के पीछे रह के निर्णय को बाधित किया, बाध्य किया, ये भी देखने वाली बात है. क्या BJP राष्ट्रवादी की तरफ से निर्णय ले रही, ऐसी भी चर्चाएं जो है वो सुनने में आ रही है.
राष्ट्रवादी CONGRESS पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मराठी असावा, पाटील असावा पण पटेल नाही, अशी प्रतिक्रिया मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिली आहे. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीला त्यांचे धाकटे चिरंजीव जय पवार वगळता पवार कुटुंबातलं कोणीही उपस्थित नव्हतं. सकाळीच घेतलेल्या पत्रकार परिषदेत हा शपथविधी होणार असल्याची काहीही माहिती नसल्याचं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर दुपारी खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांच्या मातोश्रींची भेट घेतली. त्यानंतर वार्ताहरांनी विचारल्यावर या शपथविधीची काहीही माहिती नसल्याचं त्या म्हणाल्या. उद्या देशाचा अर्थसंकल्प सादर होणार असल्यानं दिल्लीला जाणार आहे. त्यापूर्वी आशा काकी यांची भेट घेण्यासाठी आले होते, असं त्यांनी सांगितलं. अजित पवार यांचे मोठे चिरंजीव पार्थ पवार यांनी आज बारामतीमध्ये शरद पवार यांची भेट घेतली. आजी आजोबांची भेट घ्यायला तो आला होता. याशिवाय अधिक माहिती द्यायला सुप्रिया सुळे यांनी नकार दिला. नवी मुंबईतल्या तळोजा इथं MAHARASHTRA आणि गोवा बार काउन्सिलच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील प्रशिक्षण आणि संशोधन संस्थेच्या इमारतीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज लोकार्पण करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की ज्याप्रमाणे न्यायमूर्तींसाठी प्रशिक्षण संस्था आहेत त्याप्रमाणे वकिलांसाठी प्रशिक्षण संस्था का नाही याचं उत्तर आज बार काउन्सिलने दिलं आहे. नवीन फौजदारी कायदे तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर करण्यासाठी प्रशिक्षित वकील आणि अभि अभियोजक तयार करणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. संस्थेसाठी राज्य शासनाकडून दहा कोटी रुपयांचे अनुदान आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर वितरित केलं जाईल, असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या सकाळी अकरा वाजता लोकसभेत अर्थसंकल्प सादर करतील. हा त्यांचा विक्रमी सरग सलग नववा अर्थसंकल्प आहे. एकाच प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये त्यांनी हे अर्थसंकल्प सादर केले आहेत. यापूर्वी प्रधानमंत्री म्हणून मोरारजी देसाई यांनी एकूण दहा अर्थसंकल्प सादर केले आहेत, पण ते सलग नव्हते. पी चिदंबरम यांनी नऊ तर प्रणव मुखर्जी यांनी आठ अर्थसंकल्प मांडले आहेत, पण त्यावेळी प्रधानमंत्री वेगवेगळे होते. अर्थसंकल्प असल्यानं देशातल्या शेअर बाजारात उद्या नियमित वेळेनुसार व्यवहार होणार आहेत. अर्थसंकल्पानिमित्त उद्या आकाशवाणीवर आपल्याला विविध चर्चात्मक कार्यक्रम आणि अर्थसंकल्पाचं विश्लेषण ऐकता येईल. आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून प्रसारित होणाऱ्या दुपारच्या राष्ट्रीय बातम्या दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी प्रसारित होतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांचा शपथविधी. उत्पादन शुल्क क्रीडा खात्याचा पदभार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून सुनेत्रा पवार यांचं अभिनंदन. शपथविधीच्या घाईबद्दल CONGRESSकडून सवाल उपस्थित. बार कौन्सिलच्या वकील प्रशिक्षण अकादमीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नवी मुंबईत उद्घाटन. आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या सकाळी अकरा वाजता अर्थसंकल्प सादर करणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
केंद्र.
श्रोते हो, डॉक्टर आनंदीबाई, डॉक्टर रखमाबाई अशा महिला डॉक्टरांचा वारसा चालवणारी नवी पिढी आज कार्यरत आहे. वैद्यकीय.